सिंगापूर किती प्रगत देश आहे याचं एक उदाहरण म्हणजे इथली हाऊसिंग कॉम्प्लेक्स. इथल्या हाऊसिंग कॉम्प्लेक्स मध्ये सर्व सोयी असतात. तसेच प्रत्येक मनुष्याचा विचार करून इथे ह्या हाऊसिंग कॉम्प्लेक्स तयार केलेले असतात. या आम्ही आता पाहत आहोत हे हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं नाव आहे हिल व्ह्यू हाईट्स आणि या हाऊसिंग कॉम्प्लेक्सला गेटवर कायम वॉचमन असतात, ते ओळखीशिवाय सोडत नाहीत. आणखीन आजूबाजूला संपूर्ण प्रदूषणमुक्त वातावरण, तसेच सर्व रूममध्ये सूर्यप्रकाश येईल किंवा उजेड येईल याची काळजी घेतलेली असते. आणि आता ही कॉम्प्लेक्स आहे यामध्ये जवळजवळ 11 बिल्डिंग असून त्या सर्व बिल्डिंग 11 मजली आहेत आणि प्रत्येक इमारतीला व्यवस्थितपणे ॲक्सेस आणि प्रत्येक इमारतीतून बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र रस्ता, तसेच स्विमिंग टँकसाठी जाण्यासाठी रस्ता. या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये कम्युनिटी हॉल असतो. तसेच मुलांना खेळण्यासाठी विविध खेळाचे प्रकार असतात, ओपन जिम असते. शिवाय इथे बॅडमिंटन कोर्ट आहे आणि अशा सर्व सोयींनी युक्त असं हे हाऊसिंग कॉम्प्लेक्स आहे. हे समोर दिसतं हे लहान मुलांच्यासाठी खेळायची आणि व्यायाम करायची देखील इथे सोय आहे. तर या कॉम्प्लेक्समध्ये इथं सगळ्यांना आवडण्यासारखं म्हणजे इथला स्विमिंग टँक, तसेच या मुख्य दरवाजातून जर कोणाला जायचं नसेल तर साईड गेटमधून लगेच आपण बस स्टॉपच्या समोर जाऊ शकतो आणि तिथून आपल्याला जाण्यासाठी मात्र एक कार्ड असतं, ते कार्ड टच केल्याशिवाय तो साईड गेटचा दरवाजा उघडत नाही. आणि इथून MRT देखील अगदी जवळ आहे. MRT म्हणजे मेट्रोचं स्टेशन, ते अगदी 2 मिनटाच्या अंतरावर आहे. तर असं हे आणि सगळीकडे हिरवळ लावलेली असते, सगळीकडे रस्ते सिमेंटचे असतात आणि अतिशय सुंदर असं बांधकाम केलेलं असतं. कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली असते. कुठेही आपल्याला गोंगाट किंवा आवाजाचा देखील इथे त्रास होणार नाही. आता आपण पाहणार आहोत या हाऊसिंग कॉम्प्लेक्समधला स्विमिंग टँक आणि त्याची रचना इतकी सुंदर आहे. वरच्या बाजूला इथे आपल्याला डॉल्फिनच्या तोंडातून पाणी पडलेलं दिसत आहे आणि हा फक्त शोचा टँक आहे. आणि त्याच्या खाली उतरल्यानंतर एक दुसरा छोटा टँक आहे, तो लहान मुलांच्यासाठी टँक आहे आणि त्याच्या खाली परत जो मोठा स्विमिंग टँक आहे तो मोठ्या लोकांच्यासाठी पोहण्यासाठी स्विमिंग टँक बांधलेला आहे. तसंच त्याच्या देखील खाली एक अगदी 2 ते 3 वर्षाच्या मुलांच्यासाठी देखील इथं स्वतंत्र स्विमिंग टँक आहे. तर अतिशय सुंदर अशी रचना या हाऊसिंग कॉम्प्लेक्सची आहे आणि आपण पाहता क्षणीच या हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या प्रेमात पडतो आणि इथे आपल्याला नक्कीच राहायची इच्छा होते. तर ज्यांना कोणाला ह्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये घर मिळालं असेल ते अक्षरशः लकी आहेत असं आपल्याला नक्कीच वाटेल. या स्विमिंग टँकमध्ये देखील जाकुजी म्हणून एक सोय असते. तिथे आपल्याला फोर्सने पाणी त्या टँकमध्ये पडत असतं आणि त्या फोर्सच्या तोंडाला जर आपण पाठ करून बसलो तर आपली पाठीला देखील किंवा आपल्या कमरेला देखील मॉलिश करण्यासारखा प्रकार आहे, मॉलिश होऊ शकतं. आणि ते त्यासाठी खास लोक या जाकुजीच्या जवळ जाऊन बसतात आणि आपल्या पाठीला किंवा कमरेला जोरानं पाण्याचा फोर्स असल्यामुळे आपल्याला तिथलं काही आपली पाठदुखी किंवा कंबरदुखी असेल तर ती देखील कमी होऊ शकते. आता आपण समोर पाहत आहात ही बार्बेक्यू प्लेस आहे. म्हणजे इथे जर जेवण करायचं असेल किंवा काही कुकिंग करायचं असेल तर ते कोळशावर किंवा ह्याच्यावर कुकिंग करून तिथे लोकांना टेबल खुर्च्या ठेवलेल्या आहेत, तिथे ते बसून पार्टी वगैरे करू शकतात. तर अशी बार्बेक्यूची सुद्धा व्यवस्था या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये केलेली असते. आता आपण पाहत आहोत हे साईड गेट आहे. या गेटने आपण बस स्टॉपकडे किंवा मेट्रो स्टेशनकडे पटकन जाऊ शकतो. परंतु या साईड गेट ओपन करण्यासाठी आपल्याजवळ कार्ड असणं आवश्यक आहे आणि ते कार्ड इथं असलेल्या ठिकाणी आपण टच केल्याशिवाय हे दार उघडत नाही. तर इतकी इथे सेक्युरिटीची व्यवस्था केलेली आहे आणि संपूर्ण या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये जिकडे पाहावे तिकडे हिरवी झाडे आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे तसेच वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली दिसतील, जेणेकरून आपल्या डोळ्याला देखील एक आल्हाददायक असं वातावरण या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये मेंटेन करण्याचं त्यांनी लक्ष दिलेलं असतं.
एवढी मोठी हाऊसिंग कॉम्प्लेक्स असून देखील इथे कुठेही गर्दी, गोंगाट आपल्याला दिसणार नाही, कारण प्रत्येकजण आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घेत असतो. आणि इथले लोक जे आहेत ते दुसऱ्यांना कधीही त्रास देणार नाही आणि आपण आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेतात. इथे इंडियन आहेत, चायनीज आहेत, तसेच बाहेरचे देखील परदेशी लोक इथे या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये राहतात, पण कोणाचाही कोणाला त्रास होत नाही आणि कुठेही आपल्याला धूळ दिसणार नाही. सगळीकडे सिमेंटचे रस्ते किंवा लॉन लावल्यामुळे कुठेही आपल्याला या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये धूळ हा प्रकार आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा इथे घरात देखील जास्त कचरा किंवा धूळ होत नाही. कपडे देखील इथले आपल्याला आपण पाहतो तर इथे कुठेही रस्त्यावर देखील किंवा हवेत देखील धूळ नसल्यामुळे कपडे फारसे घाण होत नाहीत. आपण साधारण एक कपड्याचा ड्रेस 4 दिवस देखील वापरू शकतो. तर याचं कारण म्हणजे इथं कुठेही तुम्हाला धूळ दिसणार नाही. या बिल्डिंगमध्ये प्रत्येक फ्लॅटधारकाला पार्किंगची व्यवस्था आहे. तसेच इथे मुलांच्यासाठी टेनिस कोर्ट आहे, तसेच कम्युनिटी हॉल आहे आणि लहान मुलांच्यासाठी देखील इथे सर्व खेळ उपलब्ध आहेत. आणि फिरण्यासाठी देखील किंवा व्हीलचेअर वरून जाणाऱ्या सिनियर सिटीजनसाठी सुद्धा सगळीकडे रॅम्पची सोय केलेली आहे आणि कोणालाही अगदी सहजपणे या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये फिरता येईल. आणि एवढं मोठं हाऊसिंग कॉम्प्लेक्स आहे की या हाऊसिंग कॉम्प्लेक्सला संपूर्ण आपण जर सभोवती एक फेरी मारायची झाली तर साधारण पाऊण ते 1 किलोमीटर एवढं अंतर आहे. आणि अशी ही हाऊसिंग कॉम्प्लेक्स सिंगापूरमध्ये सगळीकडेच अशा हाऊसिंग कॉम्प्लेक्स असतात, जेणेकरून तिथे राहणाऱ्या लोकांना सर्व सोयी मिळतील आणि कोणालाही एकमेकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली असते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे चॅनल सबस्क्राईब करावं. आपण हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.